कन्या राशीचं जीवन वरकरणी पाहिलं तर ते शिस्तबद्ध, व्यवस्थित, काटेकोर आणि नेहमी इतरांना मदत करणाऱ्या प्रवासासारखं दिसतं. पण या राशीचं खरं गूढ त्याच्या आत दडलंय. कन्या राशीचा प्रत्येक प्रवासी म्हणजेच जन्मलेला व्यक्ती ब्रह्मांडाने ठरवलेल्या तीन गुप्त टप्प्यांतून जातो. पहिल्या टप्प्यात ते संघर्ष, गैरसमज आणि कसोट्यांच्या अंधारातून जातात. दुसऱ्या टप्प्यात त्यांना यश, ओळख आणि नावलौकिक मिळतो, पण तरीही अंतर्मनात एक रिकामेपणा जाणवतो. आणि तिसऱ्या शेवटच्या टप्प्यात जेव्हा जीवन खऱ्या अर्थानं समजायला लागतं तेव्हा कन्या राशीला उघड होतं की त्यांच्या जीवनाचं सर्वात मोठं गुपित. हे गुपित असं आहे जे त्यांना केवळ स्वतःचं आयुष्य नव्हे तर आजूबाजूच्या लोकांचं आयुष्य बदलण्यासाठी तयार करतं. आणि म्हणूनच कन्या राशीचं जीवन हे केवळ साधं जगणं नाही, तर ते आहे ब्रह्मांडाचा गूढ प्रवास, ज्यात प्रत्येक क्षणाचा एक अर्थ, प्रत्येक दुःखामागे एक रहस्य आणि प्रत्येक आनंदामागे एक संदेश दडलेला असतो. आता टप्पा क्रमांक एक आहे संघर्ष आणि कसोटीचं जीवन. हा टप्पा कन्या राशीच्या आयुष्याचा पाया असतो. लहानपणीपासूनच कन्या राशीचे लोक स्वतःला गैरसमजलेलं, कमी लेखलेलं आणि एकाकी अनुभवतात. पालक, कुटुंब किंवा समाज यांच्याकडून अपेक्षा खूप असतात, पण कौतुक मात्र कमी मिळतं. त्यामुळे आतून त्यांच्यात भीती, आत्मसंशय आणि स्वतःला सिद्ध करण्याची आग पेटलेली असते. या काळात कन्या राशीला वारंवार अपयश, नात्यातील तणाव, आर्थिक अडचणी आणि मानसिक ताण सहन करावा लागतो. जणू नियती त्यांना वारंवार अग्निपरीक्षा देते आणि प्रत्येक वेळी ते जखमी होतात पण मोडत नाहीत. हा टप्पा कन्या राशीला शिकवतो, खरं सामर्थ्य दुःखातून घडतं. या काळात ते बाहेरून शांत दिसतात, पण आतून हळूहळू योद्धा बनत असतात. आता टप्पा क्रमांक दोन, शोध आणि उन्नती. हा कन्या राशीच्या आयुष्याचा मध्य टप्पा आहे, जेव्हा त्यांच्या मेहनतीचं फळ दिसायला लागतं. त्यांची बुद्धी, काटेकोर स्वभाव, बारकाई आणि शिस्तप्रियता जगासमोर चमकू लागते. अचानक मिळालेल्या संधीमुळे त्यांना नोकरी, व्यवसाय किंवा समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळते. लोक त्यांना ओळखू लागतात, त्यांचं कौशल्य मान्य करू लागतात. पण या टप्प्यातही त्यांचं मन शांत राहत नाही, कारण त्यांना जाणवतं की मी यश मिळवलंय, पण तरीही काहीतरी अपूर्ण आहे. आणि म्हणूनच या टप्प्यात कन्या राशी जीवनाचा खरा अर्थ शोधायला सुरुवात करतात. कधी आध्यात्मिक मार्गाने, कधी समाजसेवेने, तर कधी स्वतःच्या अंतर्मनाच्या प्रवासाने. हा टप्पा शिकवतो, यश ही शेवट नाही, ते फक्त एक मोठ्या प्रवासाची सुरुवात आहे. कन्या राशी या टप्प्यात इतरांना मदत करून स्वतःचा शोध घेतात. आता टप्पा क्रमांक तीन आहे गुपिताचं उलगडणं. हा टप्पा कन्या राशीच्या जीवनाचा सर्वात गूढ, खोल आणि अंतिम टप्पा असतो. या काळात त्यांना कळतं की आयुष्य फक्त संघर्ष आणि यशासाठीचं नव्हतं, तर त्यामागे एक दैवी योजना होती. त्यांना उमगतं की त्यांच्या दुःखामागे, अपमानामागे आणि अडचणीमागे एकच हेतू होता, त्यांना आध्यात्मिक जागृतीकडे नेणं. या टप्प्यात कन्या राशीचं अंतर्मन बदलतं. ते बाह्य यशापेक्षा आत्मिक शांतता, अध्यात्म आणि आत्मप्रकाश शोधू लागतात.
अनेक वेळा या टप्प्यात ते इतरांसाठी मार्गदर्शक, गुरु किंवा प्रकाश किरण ठरतात. शेवटी कन्या राशीचं सर्वात मोठं गुपित उलगडतं. त्याचं खरं अस्तित्व हे फक्त स्वतःसाठी नव्हतं, तर ते लोकांच्या अंधारात दीप बनण्यासाठी होतं. हा टप्पा कन्या राशीला देतो स्वतःची खरी ओळख, आत्मशांती आणि ब्रह्मांडाशी एकरूप होण्याचा अनुभव. कन्या राशीचा हा प्रवास साधा नाही. पहिल्या टप्प्यात नियती त्यांना तोडते, दुसऱ्या टप्प्यात नियती त्यांना घडवते आणि तिसऱ्या टप्प्यात नियती त्यांना त्यांचं दैवी ध्येय दाखवते. आता विशेष काळजी काय घ्यायची? कन्या राशीचे लोक अत्यंत संवेदनशील, विचारशील आणि बारकाईने बघणारे असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी काही खास गोष्टींकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. नंबर एक आहे अतिविचार टाळा. कन्या राशीचं सर्वात मोठं शस्त्र म्हणजे त्यांची विश्लेषण शक्ती. पण हेच त्यांचं संकट बनतं. ते प्रत्येक छोट्या गोष्टीवरून विचार करून स्वतःलाच ताण देतात. त्यामुळे सोडून द्यायचं शिका हा मंत्र लक्षात ठेवा. नंबर दोन आहे आत्मसंशयावर मात करा. या राशीचे लोक स्वतःवर वारंवार शंका घेतात. मी योग्य करतोय का हा प्रश्न नेहमी डोक्यात असतो. यामुळे संधी हातातून निघून जाऊ शकतात आणि म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा हा दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे. नंबर तीन आहे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सांभाळा. कन्या राशीचे लोक ताण घेतल्याने पचनसंस्था, नर्व्हस सिस्टीम आणि स्किन संबंधी त्रासांना सामोरे जाऊ शकतात. नियमित योग, प्राणायाम आणि ध्यान करणं त्यांच्यासाठी आवश्यक आहे. नंबर चार आहे नातेसंबंधांमध्ये संयम ठेवा. कारण कन्या राशीचे लोक परिपूर्णतेची अपेक्षा करतात. त्यामुळे कधीकधी इतरांना टीका करून दुखावतात. त्यांना लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्ती परिपूर्ण नसतो. नंबर पाच आहे एकटेपणावर मात करा. या राशीचे लोक मनातलं बोलत नाहीत आणि एकटेपणा अनुभवतात. त्यामुळे जवळच्या लोकांशी संवाद वाढवणं आणि भावनांना व्यक्त करणं आवश्यक आहे. आता शुभ उपाय कन्या राशीसाठी काय आहेत? तर कन्या राशीच्या जीवन प्रवासाला अधिक सुरळीत आणि शुभ करण्यासाठी काही उपाय विशेष प्रभावी ठरतात. त्यातील नंबर एक आहे भगवती दुर्गेची उपासना. बुध ग्रह कन्या राशीचा स्वामी आहे. बुधाला बलवान करण्यासाठी आणि मानसिक शांतीसाठी दुर्गेचं अथवा विष्णूचं नामस्मरण दररोज करावं. नंबर दोन आहे पन्ना रत्न धारण. बुध ग्रहासाठी हिरव्या पाचूचा पन्ना रत्न अत्यंत प्रभावी आहे. योग्य ज्योतिषाच्या सल्ल्याने उजव्या हाताच्या करंगळीवर हे रत्न धारण केल्यास बुद्धीची स्थिरता, संवाद कौशल्य आणि आर्थिक प्रगती मिळते. नंबर तीन आहे हिरवा रंग वापरा. हिरवा रंग कन्या राशीसाठी भाग्यशाली मानला जातो. शक्य तितके वेळा हिरव्या रंगाचे कपडे, पेन, दागिने किंवा ॲक्सेसरीज वापराव्यात. नंबर चार आहे शुक्रवारी उपवास आणि दान करा. शुक्रवारी गरिबांना हिरव्या वस्तूचं दान जसे की पालक, मूग डाळ, हिरव्या कपड्यांचा तुकडा इत्यादी करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर पाच आहे ध्यान आणि प्राणायाम. रोज सकाळी पंधरा मिनिटं ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम एम ह्रीम श्रीम या मंत्राचा जप केल्याने आत्मशांती, सकारात्मक ऊर्जा आणि भीतीमुक्त जीवन मिळतं.
नंबर सहा आहे निसर्गाशी नातं जोडा. कन्या राशी पृथ्वी तत्वाची आहे, म्हणून झाडांना पाणी घालणं, वृक्षारोपण करणं, प्राण्यांना अन्न देणं हे त्यांच्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. आता अंतिम संदेश. कन्या राशीने जर विशेष काळजी आणि शुभ उपाय यांचा समतोल साधला तर त्यांचा प्रवास अधिक सोपा, अधिक प्रकाशमान आणि आध्यात्मिक उंचीवर पोहोचवणारा होतो. संघर्षाच्या पहिल्या टप्प्यात हे उपाय त्यांना ध्येय देतात, दुसऱ्या टप्प्यात यश वाढवतात आणि तिसऱ्या टप्प्यात ब्रह्मांडाचं गुपित उलगडताना त्यांना दैवी संरक्षण देतात. कन्या राशीचा संपूर्ण प्रवास हा एका साध्या माणसाचा नाही, तर ब्रह्मांडाने आखलेल्या एक गूढ आध्यात्मिक प्रवास आहे. पहिल्या टप्प्यात नियती त्यांना तुटवते, हरवते, गैरसमजते. जणू जीवन त्यांना सांगतंय, तुला अजून तयार व्हावं लागेल. दुसऱ्या टप्प्यात ते आपली किंमत जगाला दाखवतात, यश मिळवतात, ओळख निर्माण करतात, पण तरीही आतून रिकामेपण जाणवतं. हे रिकामेपण म्हणजेच पुढच्या टप्प्याचं दार असतं. आणि तिसऱ्या टप्प्यात त्यांना सर्वात मोठं सत्य उमगतं की आयुष्य फक्त भौतिक यशासाठी नव्हतं, तर आत्मिक जागृती, लोकांना प्रकाश देणं आणि दैवी योजनेचा भाग पूर्ण करणं हाच त्यांचा खरा उद्देश होता. कन्या राशीचं संपूर्ण जीवन म्हणजे एका बीजाचं रूपक आहे. बीज जमिनीत पुरलं जातं. पहिला टप्पा अंधार आणि संघर्ष असतं, नंतर ते अंकुरतं, फुलतं, फळ देतं. दुसरा टप्पा यश आणि शोध. शेवटी ते झाड फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांना सावली, फळं आणि प्राणवायू देण्यासाठी जगतं. आणि तिसरा टप्पा गुपिताचं उलगडणं. यामुळे कन्या राशीच्या लोकांना शेवटी कळतं की त्यांचा प्रत्येक अश्रू व्यर्थ नव्हता, त्यांचा प्रत्येक संघर्ष एक शिक्षण होतं आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य इतरांना मार्ग दाखवण्यासाठी होतं. कारण याच कारणामुळे कन्या राशीचा शेवटचा टप्पा हा फक्त आयुष्याचा शेवट नसतो, तर नवीन आध्यात्मिक सुरुवात असते. तेव्हा ते एक केवळ गुपित उघड करतात, मी फक्त एक व्यक्ती नाही, तर मी ब्रह्मांडाच्या मोठ्या योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.